गेला, गेला रे बापा, अजून एक जीव गेला. अरे जळता जळता दिव्याला माझी आठवण झाली. दिव्यात नव्हतं तेल आणि वातच विझून गेली. जळ आता सुखानं जळ.
सांगितलं हो दादाला, होत नसल तर मटण नाही तर इकून टाक. नकळा लागेल तेवढे पैसे द्यायला तयार होता, पण दादा खरं बोलला नाही, आम्हाला सगळ्यांना सोडून गेला. आम्ही कळवलं असतं, पैसे धाडले असते ना. दादा, तू असं करायला नव्हता पाहिजे. तू काळजी करू नको. तुझ्या काका आहे ना, काही लागलं तर कळव बेटा.
अरे राहू दे ना, कायले सांगोरा पाडून राहिला? अरे जिता होतो तेव्हा तर मार भांडायचा. हा, अरे बायकोच्या सांगण्यावरून एका रात्रीतून हिस्से पाडून घेतला ना तुआ, आणि त्या लहानाले बी दिले उची पाचर. आता आला मोठा, सांगायला पाहिजे होतं. अरे वाडवडिलांची पुण्याची कमाई एका झटक्यात विकून मोकळा झाला ना. हा, अरे सख्खा भाऊ असून पक्क्या वैऱ्यासारखा वागलास ना तू.
सगुने, अशी हिंमत नको हारू. अहो आता इथं कोणी येणार नाही तुला समजावाले. हे पाय, हे पाय सगुने. नाही सगुने, असा अबोला नको धरू माया संग. अहो मी कुठेच गेलो नाही. हे पाय, हे पाय, अहो मी त्या समोर हाव सगुने. अहो मी त्या समोर हाव सगुने. अरे देवा, अरे त्या संग भांडून मी खाली आलो. पर काय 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 फायदा देवा. अरे इले कसं समजावू, अरे कसं समजावू देवा इले.
जमीन विकून टाकली ना तर काय झंझटच नाही. विनायकराव चांगले रुपये पण देतील. एरवी का दगड पिकतात त्या मातीत? कष्टकऱ्यानं किती काम केलं ना, काही खरं नाही या कष्टकऱ्याचं.
कुणाची माय मिली रे, कळत नाही का सकाळी सकाळी फोन नाही करायचा म्हणून?
दादा, एक मजूर काम नाही करू राहिला कारखान्यात, त्याच्यामुळे आता बाकीचे लोक बी नाही म्हणते.
देवाचं नाव घ्यायला लाव त्याले, आलोच मी.
दादा, काल रात्र पडली होती, मी म्हणलं ओय बोल ना आता दादाले, लय फळफळ करू राहिला तू रात्रीपासून, बोल आता बोल.
मले तुमच्या या बोगस कारखान्यात काम नाही करायचं. अरे हे काय साधे दाणे भरता तुम्ही बियाणाच्या थैलामध्ये? रॉकेल रॉकेल भरता कीटकनाशकात आणि खतामध्ये वाळू. अरे का छळता कास्तकाराला? अरे तुमच्या पापाच्या धंद्यात मले नाही शामिल व्हायचं, जाऊ द्या मले.
वा वा, छान, उत्तम, अतिउत्तम, प्रभावित झालो आपण. छान बोललास.
पण चुकीच्या वेळी, चुकीच्या ठिकाणी आणि चुकीच्या पद्धतीने. जीवनात सर्व काही करायचं रे, पण नागराजला बोट दाखवून नाही बोलायचं. आणि तू तर साला आपल्याला बोट टाकून बोललास, आणि जो बोलला तो संपला. नागराज समोर उठलेली नजर, सडलेला आवाज आणि सळसळतं रक्त संपल्याशिवाय राहत नाही. विनाशकाले विपरीत बुद्धी.